रायगड मराठा साम्राज्याची राजधानी. 450 वर्षापासून भारतात परप्रांतीय लोकांची सत्ता होती. ते भारताचे प्रबळ आणि मुख्य शासक होते. अशा परिस्थितीत भारतातील मूळ लोकांना शासन करण्याचे धाडस राहिले नव्हते. गुलामीत जगणे त्यांनी मान्य केलेले. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात सह्याद्रीच्या खोऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांनी विश्वासू लोकांना जोडत कोणतीही ताकद मागे नसताना स्वतःचे बलाढ्य साम्राज्य निर्माण केले आणि राजगड म्हणून आपली राजधानी निर्माण केली. राजगड हा भव्य रौद्र आहे. 20 वर्षे त्यांनी ती राजधानी ठेवली. साम्राज्याचा विस्तार होत गेला आणि शिवरायांनी साम्राज्याला साजेशी अशी रायगड राजधानी निर्माण केली. रायगड साक्षात सह्याद्रीचा कैलासच. 820 मीटर उंचीवर असणारी ही राजधानी परिपूर्ण होती. त्या काळी युरोपचे लोक त्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणू लागले. जिब्राल्टरचे ठाणे जितके मजबूत तितकाच हा रायगड अजिंक्य व दुर्गम. शिवराज्याभिषेक हा या रायगडने अनुभवलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग भारताच्या इतिहासातील एक लक्षणीय घटना होती. तिन्ही लोकांचे वैभवच जणू या राजधानीवर अवतरले होते. शिवरायांच्या निधनानंतर 9 महिन्यानंतर अवघ्या 23 वर्षाचे संभाजीराजे दुसरे छत्रपती झाले. संभाजीराजे दिव्य, तेजस्वी, चपळ आणि धाडसी होते. त्यांनी आपल्या पित्याप्रमाणे साम्राज्याचा विस्तार अधिक गतीने केला, पण काही लोकांच्या फितुरीमुळे ते औरंगजेबाला सापडले. अवघ्या 9 वर्षाच्या काळात त्यांनी या वटवृक्षाची मुळे खोलवर नेली होती. ती सहजासहजी निघणारी नव्हती. पुढे मात्र इंग्रजांच्या 150 वर्षाच्या काळात रायगडचे प्रचंड नुकसान झाले. पण या राजांचे अस्तित्व अजूनही या मातीतील कणाकणात आहे. जसे शिवमुद्रेत लिहिल्याप्रमाणे जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत हा रायगड उभा असेल. 350 वर्षाच्या काळानंतरही लोक आपल्या राजाचा राज्याभिषेक सोहळा आनंदाने साजरा करतात, तोही प्रत्येक वर्षी अधिक जोमाने. हेच वैभव आहे या राजाचे, या राजधानीचे. यावर्षी 16 जानेवारी 2024 म्हणजेच संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. त्याची जबाबदारी संभाजी महाराज राज्याभिषेक समितीकडे असते. ते अधिक मेहनतीने कोणतीही हानी न करता या सोहळ्याचे उत्तम नियोजन करतात. यावर्षी पोशिंदा राजा म्हणजेच शेतकरी राजा हे मुख्य आकर्षण या सोहळ्याचे आहे. प्रगतशील शेतकरी, लेखक, कलाकार, साहित्यिक यांच्या हस्ते हा राज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. मी आशुतोष आणि माझे मित्र या सोहळ्याला जायच्या तयारीत आहोत.
राजधानी रायगडवरचा हा भव्य सोहळा कसा असतो ते आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. 15 तारखेला रात्री रायगडवरील होळीच्या माळावरती होणारा गोंधळाचा कार्यक्रम पाहण्यासाठी आम्ही 14 तारखेला रात्री निघालो.
मंडळी, ही जायची तयारी आहे रायगडवरती. रायगडला आम्ही आत्ता निघतोय. रायगडवरती 16 जानेवारीला आपले दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा आहे आणि तो आता आपल्याला प्रत्यक्ष अनुभवायला भेटतोय, याचा खूप आनंद आहे.
ताम्हिणी घाटात थोडा वेळ थांबून आम्ही रायगडमार्गी प्रवास चालू ठेवला. पाचाडवरून रायगडवाडीला पहाटे लवकर पोचलो. शिवप्रेमींची लगबग सुरूच झालेली. रायगडवाडी हे गाव रायगडच्या सावलीत वाढलेले सुंदर गाव. रायगडची माती कपाळी लावून आम्ही रायगड चढायला सुरुवात केली. वाघ दरवाजामार्गे आम्ही रस्ता धरला. हाच तो दरवाजा, त्या मार्गातून राजाराम महाराज व त्यांची मंडळी जुल्फीर खानच्या वेढ्यातून निसटलेले. या वाघ दरवाजाचे रायगड संवर्धन समितीकडून काम चालू आहे. या रायगडवरती येऊन साक्षात स्वर्गाची अनुभूती होत होती. सकाळची किरणे जणू रायगडला अभिषेकच घालत होते.
हळूहळू आम्ही महादरवाजापर्यंत येऊन पोहोचलो. हा दोन भव्य बुरुजांचा गडाचा मुख्य दरवाजा. दरवाजावर दोन सुंदर कमळ कोरलेत, त्या म्हणजे लक्ष्मी आणि सरस्वती. गडावरती साक्षात लक्ष्मी आणि सरस्वतीचा वास होता. शिवरायांच्या राजपरिवार, मंत्रीगणांच्या पालख्या, हर हर महादेव गर्जणारे मराठा सैन्य याच दरवाजातून येत जात असेल. पुढे हत्ती तलाव मार्गे शिरकाई मातेचे दर्शन घेऊन होळीच्या माळावरती आम्ही आलो. पुढे दिसणारी बाजारपेठेची भव्यता नजरेत बसत नव्हती. ही भली मोठी बाजारपेठ पाहून या जाणता राजाची दूरदृष्टी समजत होती. गड पाहण्यासाठी वेळेची कमतरता होती. टेंट मारून लगेच पोटापाण्याच्या मार्गी लागलो. थोडा वेळ आराम करून आम्हाला जगदीश्वराच्या मंदिराकडे जायचे होते. जगदीश्वराचे म्हणजेच महादेवाचे मंदिर व त्याच्यासमोर शिवप्रभूंची समाधी. या पवित्र जागी आल्यावरती मनाची धांदल अक्षरशः कमी होते.
वेळ न घालवता आम्ही लगेच टेंटजवळ आलो. आम्हाला सूर्यास्त पाहायचा होता.
मस्त चहा करत आहेत. आता आम्ही जगदीश्वराचं दर्शन घेऊन आलोय आणि पुढे सदरेवर जायचं आहे आम्हाला.
सूर्यदेवता जणू राजवाड्याला मुजरा घालून मावळतीला निघालेली. पूर्ण रायगडची संध्या भगवामय झालेली. आणि इकडे उद्याच्या सोहळ्याची तयारी चालू होती. आणि समोर राजसदरेवर शाहिरांचा पवाडा.
पोवाडा शंभूराजाचा सुंदर योद्ध्याचा, छावा शिवबाचा, फितुरीने घात त्यांचा केला, फितुरीने घात त्यांचा केला, फितुरीने घात त्यांचा केला, फितुरीने घात त्यांचा केला. पराभव ठाव नव्हत झाला, पराभव ठाव नव्हत झाला, पराभव ठाव नव्हत झाला, पराभव ठाव नव्हत झाला. स्फूर्ती शंभूची शाहिराला, स्फूर्ती शंभूची शाहिराला, स्फूर्ती शंभूची शाहिराला. 14 मे 1657 सालाला.
आपण बनवतोय ना ती भारीतली डिश पाहिजे.
मिनिमम मॅगी सारखी तरी पाणी टाकून काय काय खाणार आहे, त्याला चव नाही जात.
नाही, इथं मसालाच आहे.
मसाला ओट्स आहे का?
तसंच खातो.
मी तसेच केले.
हा, मसाला ओट्स म्हणतो.
हा, मसाला ओट्स आहे, मग ठीक आहे. मला वाटलं ते याच्यामध्ये आपलं प्लेन
मसाला पण नाही चांगला.
तसे पण खालेत मी ओट्स पाणी टाकून.
ते माहिती आहे, पाणी टाकून दूध टाकायचं असतं, थोडी साखर आणि केळी टाकून नाही का.
आला ना आवाज? यासाठी तर आम्ही लवकर आलेलो.
राजाबाई निकितो गोंधळाला, हे कोल्हापूरचा राजाबाई निकितो गोंधळाला, हे निकितो गोंधळाला संबळ तुटून दिला त्याला, हे निकितो गोंधळाला संबळ तुटून दिला त्याला. तुझी ओवाळवरती माता जगदंबा, तुझी ओवाळवरती माता जगदंबा, तुझी ओवाळवरती माता जगदंबा, तुझी ओवाळवरती माता जगदंबा. तुझा कट्टा बसविलाय सोन्या चांदीचा, तुझा कट्टा बसविलाय माणिक मोत्यांचा.
शिवप्रेमींचा उत्साह पाहून मला उद्याचा सोहळाच आज दिसत होता.